सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक सोळावा, त्यामध्ये आपण आज समास सहावाचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. या सहाव्या समासाचं नाव आहे वायुस्तवन. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूते आपल्या शरीरामध्ये खेळतात आहेत. त्यामुळे आपलं हे जीवन सुसह्य झालेलं आहे. पाचही जणांचं आपल्या जीवनामध्ये, आपल्या शरीरामध्ये अत्यंत महत्त्व आहे. यातून आपल्याला कोणालाही बाजूला काढता येत नाही, कारण ती एकमेकामध्ये मिसळलेली आहे. पृथ्वी, त्यानंतर आप, त्यानंतर तेज, या आकाश, वायू या पाचही महाभूतांचं एकमेकामध्ये भांडण आहे, पटत नाही. वायू, पृथ्वी, आप, तेज यांचं एकमेकामध्ये पटत नाही. पृथ्वी जी आहे, पृथ्वीचा अर्थ इथे माती आहे, ती माती जी आहे ती पाण्याचा शत्रू आहे. मातीमध्ये पाणी पडलं की पाणी विरून जातं, पाणी नष्ट होतं. पाणी आणि तेज म्हणजे अग्नी यांचं शत्रुत्व आहे. अग्नीवर पाणी ठेवलं की पाणीची वाफ होते आणि उडून जातं. पाण्यावर अग्नी पाण्यावर पडला की मग पाणी नाहीसं होतं. त्यानंतर अग्नी आणि वायूचं देखील शत्रुत्व आहे. वायू जोराने व्हायला लागला की मग अग्नी विझून जातो. पण भगवंताचं खरंच कौतुक आहे की त्याने या पाचही भूतांचं एकमेकामध्ये शत्रुत्व असताना देखील त्यांना आपल्या शरीरामध्ये एकत्रित आणलं, मिसळलं आणि प्रत्येकाचं महत्त्व जे आहे ते आपल्याला या ठिकाणी समर्थ सांगतात. आपण आत्तापर्यंत पृथ्वीचं आपल्या जीवनामध्ये, शरीरामध्ये काय महत्त्व आहे ते पाहिलं. त्यानंतर आप म्हणजे पाण्याचं पाहिलं. त्यानंतर मागच्या भागात आपण तेज म्हणजे अग्नीचं पाहिलं. आणि हा जो सहावा समास आहे त्याचं जे नाव आहे वायुस्तवन, त्यामध्ये वायूचं आपल्या जीवनात काय महत्त्व आहे, वायूशिवाय आपण कसे जगू शकत नाही याचं वर्णन केलं गेलं आहे. स्वामीजी सांगतात, वायूचा स्वभाव फार विचित्र आहे. वायूच्या योगाने पंचभूते एके ठिकाणी येतात आणि एकमेकात मिसळतात. मग त्यांना एकमेकांपासून वेगळे करणे सोपे नाही. पंचमहाभूते वायूमुळे एकत्र आलेली आहेत, एकत्र मिसळलेली आहेत आणि एवढी ते मिसळलेली आहेत की त्यांना वेगळे काढणं शक्य नाही. एकमेकांपासून वेगळे करणं सोपं नाही. असं त्यांचं मैत्रीचं नातं जे शत्रुताचं होतं ते मैत्रीचं नातं भगवंताने निर्माण केलं. या पंचभूतामध्ये वायू हा मोठा कारभारी आहे. तो अतिशय व्यापक आहे. प्रथम तो ब्रह्मांडामध्ये प्रगट झाला. मोठमोठ्या देवता निर्माण झाल्यानंतर मग तो पिंडामध्ये उतरला, शरीरामध्ये उतरला. प्रथम तो कुठे प्रगट झाला? या ब्रह्मांडामध्ये, या विश्वामध्ये. त्यानंतर मोठमोठ्या देवता निर्माण झाल्या आणि मग तो पिंडामध्ये उतरला. या विश्वात जेवढे प्राणी आहेत, या विश्वात जेवढे प्राणी आहेत ते सारे प्राणी वायूमुळे जगतात आणि हालचालही करतात. देव, दानव, मानव, बलाढ्य, पराक्रमी पुरुष, जलचरे म्हणजे पाण्यात जगणारे जीव, वनचरे म्हणजे वनामध्ये अरण्यामध्ये फिरणारे जीव, श्वापरे, हिंस्त्र पशु या सर्वांमध्ये वायू समान रूपाने खेळतो. शेष वारा पितो. शेष म्हणजे शेष नाग, नागाचे प्रकार आहेत त्यापैकी एक शेष नाग आहे. तो वारा पितो आणि पृथ्वीला डोक्यावर तोलतो. आपण ऐकलं असेल की ही पृथ्वी या शेष नागाच्या डोक्यावर आहे. कूर्म आणि वराह अवतारांना वायूमुळे शक्ती प्राप्त झाली. भगवंताचे जे अवतार आहेत, दहा अवतार, त्यातला दुसरा आणि तिसरा अवतार कूर्म आणि वराह. कूर्म म्हणजे कासव, वराह म्हणजे डुक्कर. या अवतारांना समर्थ सांगतात वायूमुळे शक्ती प्राप्त झाली. विश्वामधील साऱ्या देवदेवता, भूते वगैरे सर्व वायुरूप आहेत.
हनुमान हा तर वायुपुत्र, आपल्याला हनुमंताचं दुसरं नाव माहिती आहे, वायूचा पुत्र आहे. बाप लेकाचा पराक्रम सारखाच आहे. जो पराक्रम वायूचा आहे तो हनुमंतरायाचा आहे. हनुमान हा तर ईश्वरी अवतार, देवांना त्याचा आधार वाटला. त्याने देवांना कैदेतून सोडवले आणि प्राणी मात्र सुखी झाले. हनुमंताने देवांना कैदेतून सोडले. समर्थांच्या मते या विश्वातील सगळा कारभार हा शक्तीने चालला आहे. सगळा व्यापार, सर्व व्यवहार हे शक्तीने चालू आहेत आणि त्या शक्तीचे दुसरे नाव, दुसरे रूप म्हणजे वायू. दृश्य जगात तो वाऱ्याच्या रूपाने दिसतो, तर प्राण्यांच्या देहामध्ये तो प्राणरूपाने आढळतो आणि म्हणून आपल्याला प्राणी म्हणतात. आपल्या आतमध्ये प्राणरूपाने वायू आहे, प्राण आहेत, म्हणून आपल्या प्राणी म्हणतात. जर प्राण निघून गेला तर मग त्याला प्राणी म्हणत नाही, त्याला शव म्हणतात, मढ म्हणतात. म्हणून दृश्य जगामध्ये तो आपल्याला दिसतो, वाऱ्याच्या रूपाने जाणवतो, दिसतो याचा अर्थ जाणवतो, आणि प्राण्यांच्या देहामध्ये आपल्या तो प्राणरूपाने आढळतो. चलनवलन, हालचाल करण्यास शक्ती तो देतो. असा हा वायुदेव धन्य आहे. याचा स्वभाव मोठा विलक्षण आहे. या वायूमुळे जगातील सर्व जीव प्राणी वर्तन करतात, श्वासोश्वास करतात, ज्याच्यामुळे आपलं जीवन चालू आहे. श्वास उच्छ्वास, श्वास घेणे, उच्छ्वास करणे हे वायूमुळे शक्य आहे. अनेक विद्यांचा अभ्यास त्याच्यामुळे करता येतो. वायूमुळे शरीराचे चलनवलन शक्य होते. चलनवलन, प्रसारण, आकुंचन, निरीक्षण या सर्व गोष्टी वायूच घडवून आणतो. प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान या पाच प्रकाराने तो माणसाच्या शरीरात वावरतो. आपल्या शरीरात प्राण आहे म्हणजे जीव म्हणतो आपण त्याला, परंतु वायूचे रूपक आहेत, त्याचे मुख्य प्राण आहेत, पाच प्राण आहेत. प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान अशा पाच प्रकाराने तो माणसाच्या शरीरात वावरतो. हे पाच मुख्य प्राण आहेत आणि त्याचे उपप्राण कोणते? नाग, कूर्म, कृकल, देवदत्त आणि धनंजय हे वायूचे पाच उपप्राण आहेत.
आणि अशा रीतीने वायू विभागून शरीर चालवतो. वायू प्रथम या ब्रह्मांडात, या विश्वात प्रगट झाला. त्यानेच अनेक ब्रह्मांड देवता निर्माण केल्या. नंतर मग तो अनेक प्रकारांनी पिंडात प्रगट झाला. स्वर्गलोकातील सगळे देव तसेच मोठमोठे पराक्रमी राक्षस, मृत्यूलोकातील विख्यात मानव, राजे, त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे भेद असलेले नरदेह, अनेक प्रकारचे भेद असलेली श्वापदे, वनचरे, जलचरे, आनंदाने क्रीडा करणारे हे सगळे प्राणी, या सगळ्यांमध्ये वायू खेळतो. आकाशात राहणारे पक्षी हे वायूमुळेच उडू शकतात. आगीचे लोळ वायूमुळेच उठतात. वायू प्रथम आकाशात खूप मेघ भरतो. मेघ म्हणजे ढग आपल्याला माहिती आहे. वायूत प्रथम आकाशामध्ये खूप मेघ भरतो, मग लगेच त्यांना झोडून, त्या मेघांना ढगांना झोडून तो त्यांना दूर लोटतो. म्हणून वायूसारखा कारभार करणारा दुसरा कोणी नाही. वास्तविक या वायूच्या पाठीशी अंतरात्म्याची शक्ती आहे. वायूचा पराक्रम आपण पाहिला, पण त्याला शक्ती देणारा कोण आहे? त्याला शक्ती पुरवणारा कोण आहे? तर अंतरात्मा याची शक्ती वायूच्या पाठीशी आहे. ती सत्ताच वायूच्या रूपाने शरीरात काम करते. परंतु व्यापकपणाच्या दृष्टीने पाहिल्यास या समर्थ वायूची तुलना कोणाशी होऊ शकत नाही. वायू व्यापक आहे, सर्वत्र आहे. अशी एकही जागा नसेल की ज्या ठिकाणी वायू नाही. त्यामुळे त्याची तुलना कोणाशी होऊ शकत नाही. पर्वतांच्या माथ्यावरून ढगांचे दाट सैन्य लोकांच्या कल्याणासाठी वायूच एकत्र करून आणतो. मोठमोठ्या विजा कडाडतात आणि मग पाऊस पडतो. हे सारे वायूचेच बळ आहे. चंद्रमाला, सूर्यमाला, नक्षत्रमाला, ग्रहमंडल, मेघमाला इत्यादी ज्या उत्तम गोष्टी या विश्वात आढळतात त्या वायूमुळे घडून आल्या आहेत. वायूच्या बळाने पंचभूते एके ठिकाणी येऊन एकमेकात मिसळली आहेत. ती आता कोणत्याही परिस्थितीत वेगळी करता येत नाही.
पंचभूतांचा गुंता सहज उकलणारा नाही आहे, सहज आपल्याला आकलन होणारा नाही आहे, समजणारा नाही आहे. मोठा सोसाट्याचा वारा सुटला की गारांची प्रचंड वृष्टी होते. त्या पाण्याबरोबरच, पावसाच्या पाण्याबरोबरच पुष्कळ जीव पृथ्वीवर पडतात. ज्या सूक्ष्म कमळामध्ये ब्रह्मदेव राहतो तो कमलकोश वायुरूप आहे. पाण्याला त्याचाच आधार आहे. पाण्याच्या आधाराने शेषाने स्वतःच्या डोक्यावर भूगोल म्हणजे पृथ्वीगोल धरला आहे. वायू हा शेषाचा आहार आहे, खाद्य आहे. आपण ऐकलं आत्ता, शेष जो आहे तो वारा पिऊन आहे आणि त्यामुळे तो वारा प्यायल्यानंतर वायूमुळे शेषाचे शरीर फुगते आणि म्हणून त्याला पृथ्वीचे ओझे सहज पेलणे शक्य होते. महाकुर्माचे म्हणजे कासवाचे रूपाने भगवंताने अवतार घेतला. त्याचे शरीर कासवाच्या रूपात असलेल्या भगवंताचे शरीर इतके प्रचंड, एवढे मोठे होते की त्याचे वरचे कवच पाहून जणू काही ब्रह्मांड पालथे घातले आहे असे वाटले. वराह अवतारामध्ये वराहाने आपल्या दातांवर पृथ्वी तोलून धरली होती. वायूमुळे त्याला एवढी शक्ती प्राप्त झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि चौथा स्वतः जगदीश्वर अंतरात्मा हे सारे वायुस्वरूपीच आहेत असा विचार करून विवेकी पुरुष जाणत असतात. तेहतीस कोटी देव, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी, सिद्धी आणि योगी यांचे मोठे समुदाय, सिद्ध पुरुष आणि योगी पुरुष यांचे मोठमोठे समुदाय, या सर्वांना वायूचेच बळ आहे. त्यानंतर नऊ कोटी कात्यायनी, छप्पन्न कोटी चामुंडा, साडेतीन कोटी भूते ही सगळी वायुरूपच आहेत. भूते, दैवते, अनेक प्रकारच्या शक्ती ही सगळी वायुरूप होऊनच प्रगट होतात. अशा प्रकारचे वायुरूप जीव या भूमंडळावर किती आहेत ते सांगता येणार नाही.
स्वामीजी सांगतात, पिंडात आणि ब्रह्मांडात तर वायू आहेच, पण बाहेर कंचुकापर्यंत त्याचा व्याप म्हणजे पसार आहे. अशा रीतीने सर्वांना पुरून उरणारा वायू हा मोठा सामर्थ्यवान आहे, शक्तिशाली आहे. अशा या सामर्थ्यशाली वायूचा मुलगा हनुमंत आहे. श्रीरामांच्या स्मरणामध्ये, भगवंताच्या नामस्मरणामध्ये हनुमंताचे तन आणि मन अखंड गुंतलेले होते. हनुमान हा वायूचाच आहे ही गोष्ट प्रसिद्ध आहे. बाप लेकामध्ये मुळीच भेद नाही, म्हणून दोघांच्या पराक्रमातसुद्धा जराही भेद नाही. हनुमंताला अनेक नावं आहेत, त्यापैकी आपण कदाचित ऐकलं नसेल असं एक नाव आहे. हनुमंताला प्राणनाथ म्हणतात. समर्थांनी देखील मारुतीमध्ये या नावाचा उल्लेख केलेला आहे. आपल्याला ते पाठही आहे, तिथे उल्लेख केलेला आहे. प्राणनाथ म्हणून हनुमंताचा उल्लेख केलेला आहे. यावरूनच दोघांच्या सामर्थ्याचे आपल्याला अनुभव येईल. एक प्राण नसेल तर सर्व काही व्यर्थ होऊन जाते, म्हणून हनुमंताला देखील प्राणनाथ म्हणतात. मागे एकदा हनुमंतावर मृत्यूचा प्रसंग ओढवला होता. त्यावेळी वायूने म्हणजे त्याच्या पित्याने सर्वांचे प्राण आकर्षून धरले. त्यामुळे सर्व देव घाबरे घुबरे झाले. त्यांच्यापुढे मृत्यू उभा राहिला. जन्म झाल्याबरोबर मारुतीने सूर्यबिंब गिळण्यासाठी झेप घेतली तेव्हा इंद्राने त्याच्यावर वज्रप्रहार केला. ते वज्र त्याच्या हनुवटीला लागल्यामुळे तो बेशुद्ध पडला. त्यावेळचा प्रसंग. मग सगळ्या देवांनी एकत्र येऊन वायूची स्तुती केली, वायूची प्रार्थना केली आणि त्यामुळे वायू प्रसन्न झाला आणि त्याने सर्वांचा प्राण मोकळा करून दिला. म्हणून मोठा प्रतापी असा हा हनुमंत ईश्वरी अवतार आहे. त्याचा पराक्रम, त्याचा प्रताप देवगण नुसता पाहतच राहिले. सगळे देव रावणाच्या कैदेत होते. हनुमंताने त्यांना एकाएकी पाहिले आणि त्याने राक्षसाची विटंबना केली. त्यांचा वध करून, लंकेतल्या राक्षसांचा वध करून त्याने लंकेभोवती त्यांना टाकून दिले.
देवांना रावणाच्या कैदेत जे ठेवले होते रावणाने, त्याचा मारुतीने बदला घेतला. त्यातून देवांची मुक्तता केली. राक्षसांची पाळेमुळे खणून राक्षसांची मारुतीने पाळेमुळे खणून काढली. पुच्छकेतू मारुतीचे कौतुक पाहून मोठे आश्चर्य वाटते. पुच्छकेतू, पुच्छ म्हणजे शेपूट, ते मारुती कौतुक वाटते, आश्चर्य वाटते. रावण सिंहासनावर बसला होता. मारुती तेथे गेला आणि त्याने रावणाला ठोसे मारले. लंकेमध्ये पाणी मिळेनासे झाले होते. मारुतीचा पराक्रम पाहून देवांना आधार वाटला. त्यांनी मनामध्ये श्रीरामांची करुणा भाकली. सगळे दैत्य मारून टाकले आणि हनुमंताने देवांना रावणाच्या कैदेतून ताबडतोब मुक्त केले. आणि अशा प्रकारे सर्व प्राणीमात्रांना सुखी करणारा हनुमंत आहे. वायुपुत्र हनुमंतच आहे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील सोळाव्या दशकातील वायुस्तवन नावाचा हा सहावा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.